आज आपण छान असा पाचक मुखवास बनवणार आहोत. नमस्कार, स्नेहल रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मुखवास सगळ्यांनाच खायला आवडतो आणि ह्या मुखवासामध्ये छान छान सगळ्या प्रकारच्या आपण वस्तू टाकलेल्या आहेत ज्या आपल्या शरीरासाठी अत्यंत उपयोगी आहेत. तर मुखवाससाठी लागणारं साहित्य सर्वात प्रथम पाहून घेऊया. ओवा घेतलेल्या आहेत या ठिकाणी एक वाटी. जितक्या ओवा तितकीच तीळ घ्यायची आहे किंवा तुम्ही त्याच्यापेक्षा थोडीशी जास्त देखील घेऊ शकतात. नंतर पाऊण वाटी बडीशोप घेतलेली आहे, पाऊण वाटी शोपा घेतलेल्या आहेत. शोपा म्हणजे बाळांत शोपा असतात त्या पण घ्यायच्या. नंतर अळशी घेतलेली आहे. ही अळशीसुद्धा आपल्या शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. एक वाटी ओवा, एक वाटी तीळ, पाऊण वाटी बडीशोप, पाऊण वाटी बाळांत शोपा आणि अर्धी वाटी अळशी आहे. तुम्ही या ठिकाणी अळशीचं प्रमाण तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. नंतर काळं मीठ आपल्याला लागणार आहे. एवढं सगळं साहित्य आपल्याला मुखवास बनवण्यासाठी लागणार आहे. आता काळ्या मिठामध्ये थोडंसं आपण पाणी टाकून घेतलेलं आहे. ह्या पाण्याचा वापर आपण मुखवाससाठी करणार आहोत, म्हणजे काळं मीठसुद्धा आपण मुखवासामध्ये टाकणार आहोत, म्हणून छान पाचक असा मुखवास तयार होतो. चला तर मग आता हे जे सगळं साहित्य आहे ते सगळं साहित्य आपल्याला भाजून घ्यायचं आहे. एक एक करून सगळं साहित्य आपण भाजून घेणार आहोत. भाजताना मात्र गॅस जो आहे तो मीडियम कमी, कमी ते मीडियम अशा गॅसवर आपल्याला सगळं साहित्य भाजून घ्यायचं आहे, म्हणजे ते छान खमंग खरपूस भाजलं जातं. तर सर्वात प्रथम ओवा टाकलेले आहेत. ओवा आता आपण छान अशा भाजून घेणार आहोत. ओवा देखील मस्त भाजल्या गेलेल्या आहेत, या ठिकाणी काढून घेऊया. नंतर आता तीळ टाकलेली आहे. तीळ छान तडतड उडेपर्यंत आपल्याला भाजून घ्यायची आहे. तीळ ज्या वेळेला उडू लागते त्यावेळेला ती भाजली जाते असं समजायचं आणि मग काढून घ्यायची. तर या ठिकाणी तीळ देखील मी छान भाजून घेतलेली आहे, ती पण काढून घेऊया. आता पुढचं साहित्य आहे बडीशोप. बडीशोपसुद्धा आपल्याला छान भाजून घ्यायची आहे. आता बऱ्याच जणांना दातांचा प्रॉब्लेम असतो किंवा काही वयस्कर लोकं असतात, अशा लोकांसाठी याची तुम्ही पावडर पण तयार करू शकतात भाजून घेतल्यानंतर. बडीशोप भाजून काढून घेतलेली आहे. आता या ठिकाणी बाळांत शोपा टाकलेल्या आहेत, त्या आपण भाजून घेतल्या, त्याही काढून घेतलेल्या आहेत. आता टाकली आहे अळशी. अळशीसुद्धा तिळीसारखी उडते आणि ज्या वेळेला ती उडते त्यावेळेला समजायचं की अळशीसुद्धा छान खमंग अशी भाजली गेलेली आहे. तर अळशी पण या ठिकाणी भाजून घेतली. सगळं साहित्य एका ताटामध्ये, खोल ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. आता हे सगळं साहित्य आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता याच्यामध्ये काही जण खोबरं पण टाकतात की नंतर आपली डाळ असते, धनाडाळ तीही टाकतात. तुमच्या आवडीप्रमाणे धनाडाळ खोबरं तुम्ही टाकू शकता. सगळं साहित्य आता या ठिकाणी मी मिक्स करून घेतलेलं आहे. आणि जे आता आपण काळं मीठ जे आहे त्या काळ्या मिठाचं पाणी घातलेलं आहे सगळ्या साहित्यामध्ये. खूप पण नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं, म्हणजे सगळं साहित्य थोडंसं ओलं होईल, म्हणजे सगळ्याला मीठ लागेल एवढंच पाणी काळ्या मिठात घालायचं आहे. आणि तुमच्या आवडीप्रमाणे मीठ चवीनुसार घालायचं आहे. काळ्या मिठाचा वापर करायचा म्हणजे छान पाचक असा मुखवास तयार होतो. आता मिठाचं पाणी लावून घेतल्यानंतर 10 मिनिट हे झाकून ठेवायचं आहे आपल्याला. 10 मिनिटानंतर बघूया. तर 10 मिनिट आपण मिठाचं पाणी लावून ठेवलेलं होतं आणि तेव्हा ते थोडं ओलं होतं. आता सगळं पाणी छान व्यवस्थित लागलेलं आहे आणि बघा मुखवास छान सुकलेला आहे. आता हा पुन्हा आपल्याला गरम करून घ्यायचा आहे, भाजायचा नाही, फक्त गरम करायचा. तर कढई तुम्ही गरम करून घेऊ शकतात, अगोदर गरम करून घ्यायची आणि मग गरम कढई झाल्यानंतर गॅस कमी करायचा आणि मग कढईमध्ये सगळा जो मुखवास आहे तयार करून घेतलेला तो घालायचा आणि छान याला पुन्हा एकदा गरम करून घ्यायचा आहे. जसं जसं हा गरम होत जातो तसा तसा तो छान कोरडा होत जातो आणि मस्त मीठ जे आहे ते लावलेलं मिठाचं पाणी ते सगळं मस्त कोरडं होतं. आणि या ठिकाणी आपला मुखवास जो आहे तो छान कुरकुरीत खमंग असा भाजला गेलेला आहे, छान कोरडा झालेला आहे. हातात धरून बघायचं, छान कोरडा वाटला की मग गॅस बंद करायचा आणि पूर्णतः मुखवास थंड करून घ्यायचा. आता मुखवास मी पूर्णतः थंड करून घेतलेला आहे. थंड करून घेतल्यानंतर आता मी एका डिशमध्ये काढून घेते आणि मग नंतर आपण छान एका स्वच्छ बरणीमध्ये भरून घेणार आहोत. प्लॅस्टिकच्या बरणीत, काचेच्या बरणीत, तुम्हाला पाहिजे त्या बरणीत भरू शकतात, परंतु एअरटाईट याच्यामध्ये भरायचा, म्हणजे पावसाळ्यामध्ये तो थोडासा वातड होऊ शकतो, म्हणून एअरटाईट डब्यामध्ये जर तुम्ही भरलात तर तो छान राहतो. आणि इतर वेळेस तर तुम्ही उन्हाळ्यामध्ये साध्या डब्यात भरला तरी देखील चालेल. आता तयार करून घेतलेला मुखवास छान असा मी काचेची बरणी आहे माझ्याकडे त्याच्यात भरून घेतलेला आहे. उरलेला तुम्ही प्लॅस्टिकच्या डब्यात भरा, काचेच्या बरणीत भरा, कशातही भरून ठेवू शकतात. छान असा मुखवास या ठिकाणी आपला तयार झालेला आहे. छान पचन पण होतं हा मुखवास खाल्ल्यानंतर. रेसिपी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. पुन्हा भेटूया नवीन रेसिपीमध्ये.